सरकारी नोकरीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत सुवर्ण संधी चालून आलेली आहे. गुड न्यूज, सरकारची मोठी घोषणा, तब्बल 3 लाख पदांची मेगा भरती. नेमका कोणकोणत्या विभागात किती जागा रिक्त, जाहिराती केव्हा येणार हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घ्या मित्रांनो. बघा, फडणवीस सरकारची मोठी घोषणा, राज्यात तब्बल 3 लाख रिक्त पदांवर मेगा भरती होणार. जाणून घ्या सर्व काही. बघा, राज्यातील तरुण तरुणींना सरकारी नोकरीची सुवर्ण संधी मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील जवळपास 3 लाख पदांवर मेगा भरती करण्याची घोषणा केलेली आहे. मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी विधान परिषदेत ही माहिती दिली. राज्यातील विविध शासकीय विभागांमध्ये सध्या 2,97,859 पदे रिक्त असून ही एकूण पदसंख्येच्या 30 ते 35% इतकीच आहे. या सर्व रिक्त पदांवर सरळ सेवा व पदोन्नतीच्या माध्यमातून भरती केली जाणार आहे. 150 दिवसांचा कृती आराखडा पूर्ण झाल्यानंतर सरकारने ही प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. विधान परिषदेत सदस्यांनी नियम 260 अंतर्गत विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना आशिष शेलार म्हणाले, शासकीय विभागांमध्ये बहुसंख्य भरती सरळ सेवेमार्फत केली जाते. बाह्य स्रोतांद्वारे पदे भरली जाण्याचे प्रमाण अत्यल्प आहे. ते पुढे म्हणाले, न्यायालयीन ड वर्गातील पदेही केवळ सरळ सेवेनेच भरली जातात. करार पद्धतीने नियुक्त केल्यास त्या कर्मचाऱ्यांना कोणतेही प्रशासकीय अथवा वित्तीय अधिकार दिले जात नाही. दरम्यान पदांची यादी, पात्रता अटी, परीक्षा पद्धती, MPSC व अन्य संस्था यांचा समावेश असलेला सविस्तर अहवाल तयार केला जात आहे. लवकरच अधिकृत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तसेच काही पदांवर अनुकंपा तत्वावर देखील नेमणूक, काही पदे MPSC मार्फत, उर्वरित सरळ सेवा पद्धतीने भरले जातील. इच्छुक उमेदवारांनी नियमितपणे महापरीक्षा पोर्टल, MPSC website आणि संबंधित विभागाच्या संकेतस्थळांवर लक्ष ठेवावे. शैक्षणिक पात्रता, वयाची अट, आरक्षण धोरण यांची आधीपासून अभ्यास करावा. याशिवाय कोणतेही बनावट जाहिरात वा लिंकवर विश्वास ठेवू नये. म्हणजेच मित्रांनो, सर्व विभागांमध्ये लवकरच आता भरती होणार आहे. ही आपल्यासाठी गुड न्यूज असून तरी अभ्यासाची तयारी यापुढे सुद्धा चालू ठेवा. सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.